छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने छत्तीशी विभागातील नारंगी स्वाली येथील मैदानात बैलगाडा शर्यतीचे आयोजन नितीन सावंत यांच्या सौजन्यातून आणि सरपंच ग्रुप जांभिवली छत्तीशी विभाग व खोंडा विभाग आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या विशेष सहकार्याने करण्यात आले होते. यावेळी या ठिकाणी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक नितीन सावंत हे प्रमुख आकर्षण म्हणून पाहायला मिळाले. शिवाय या ठिकाणी आदित्य ठाकरे आणि नितीन सावंत यांचे लावलेले बॅनर देखील सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. या बैलगाडा शर्यतीला जवळपास 30,000हून अधिक प्रेक्षकांनी गर्दी करीत बैलगाडा शर्यतीचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी ठाणे, पालघर, रायगड, मावळ अशा विविध जिल्ह्यातून शर्यतप्रेमी आपल्या आपल्या बैलजोड्या घेऊन हजर झाले होते. या शर्यतीत मथुर आणि सोन्या बैलाने देखील प्रेक्षकांची मने जिंकली. तर या बैलगाडा शर्यतीत 200हून अधिक बैलजोडीने फेरा मारत बैलगाडा शर्यतीमध्ये रंगत आणली. या बैलगाडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक नारंगीचे वीर संदेश देशमुख, द्वितीय क्रमांक पनवेलचे सम्मरा प्रतीक मडवी, तर तृतीय क्रमांक माझगावचे ऋषिकेश मारुती पाटील यांच्या बैलजोडीने पटकावले. त्यामुळे त्यांच्या मालकांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी नितीन सावंत, भाई शिंदे, नवीन घाटफळ, एकनाथ पिंगळे, उत्तम कोळंबे, सुवर्ण जोशी, SM Patil, Atmaram Patil, Umesh Gawand, Ramesh Patil, Nikhil Patil, Prashant Khandekar, Mahesh Patil, Uttam Bhoir, Nitin Patil, Avinash Amle, Dinesh Ghadge, Pravin Patil, Ashok Marache, Anita Patil, Shaila Bhagat, Sudam Pawale, Babu Ghare, advocate Sampat Hadap, Pandharinath Raut, Bajirao Dalvi, Yogesh Dabhade, Sameer Salokhe, Yogesh Thorve, Yogesh Kholap आदी प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.